उद्या व्हॅलेंटाईन्स डे, अर्थात प्रेम जगजाहीर करण्याचा दिवस. अनेक जण या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतात. पती पत्नी किंवा प्रियकर प्रेयसींसाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. आता दुसऱ्या बाजूने विचार केला तर या दिवसाची जशी प्रतीक्षा असते तसाच या दिवसाला प्रखर विरोधही होतो. परंतु ज्याला व्यक्त व्हायचंय तो कोणत्या ना कोणत्या पद्धतीने व्यक्त होतोच. असो, आज आपण अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यातील अशी ठिकाणे पाहणार आहोत जेथे लव्ह कपल्स भेट देऊ शकतात, आपल्या प्रेमाचा इजहार करण्यासाठी आपल्या जोडीदाराला घेऊन जाऊ शकतात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पहिल्यांदा आपण नगर शहराजवळची प्रेक्षणीय ऐतिहासिक स्थळे बघू जिथे तुम्ही पत्नीला घेऊन जाऊ शकता. पहिलं, अहिल्यानगर किल्ला, भुईकोट किल्ला मूळ रहिवाशांच्या स्थापत्य प्रतिभेचा पुरावा आहे. सुरुवातीला 1427 मध्ये मातीपासून बांधलेला असला तरी नंतर निजामशाही राजवंशाचा पहिला शासक अहमद निजामशाह याने दगडात हा किल्ला पुन्हा बांधला. मातीच्या रचनेपासून दगडात बांधलेल्या किल्ल्याची पुनर्बांधणी 1559 मध्ये सुरू झाली आणि अखेर 1562 मध्ये पूर्ण झाली. या किल्ल्याला तुम्ही भेट देऊ शकता. दुसरं आहे घोडदळ टँक संग्रहालय. 1994 मध्ये स्थापन झालेले हे संग्रहालय लष्करी इतिहासाचे एक वास्तविक कॅटलॉग आहे, ज्यामध्ये जगभरातील विविध प्रकारचे टँक, चिलखती गाड्या आणि तोफखान्याचे प्रदर्शन केले आहे. आपली पत्नी व मुलांना घेऊन तुम्ही येथे भेट देऊ शकता. तिसरे आहे मेहराबाद. मेहराबाद हा इराणी शब्द मित्रासाठी आहे. मिथिरा या संस्कृत शब्दाचा अर्थ समुद्र वस्ती असा होतो. त्यापूर्वी मेहराबाद हे मेहरबाबांचा आश्रम होता, ज्यांनी 1907 मध्ये त्याची स्थापना केली. त्यांच्या हयातीत मेहरबाबांनी त्यांच्या आश्रमाला त्यांचे समाधी केंद्र बनवण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या मृत्यूनंतर आश्रम सर्वात लोकप्रिय तीर्थस्थळांपैकी एक बनला. आध्यात्मिक वातावरणात आपल्या कुटुंबासह आणि मित्रांसोबत भेट देण्यास हे महत्त्वाचे ठिकाण आहे. चौथे, रेहेकुरी अभयारण्य. रेहेकुरी अभयारण्य हे एक संरक्षित वन्यजीवन क्षेत्र आहे. हे असे ठिकाण आहे जिथे भारतीय उपखंडातील मूळ प्रजाती असलेल्या काळविटांचे संरक्षण केले जाते. हा प्रदेश त्यांचे नैसर्गिक निवासस्थान आहे. हा परिसर शांत असल्याने येथेही तुम्ही आपल्या जोडीदारासह भेट देऊ शकता. पाचवा आहे सिद्धेश्वर मंदिर. सिद्धेश्वर मंदिर हे मंदिर पारनेर शहरापासून 40 किलोमीटर अंतरावर आहे. भगवान शिव यांना समर्पित उत्कृष्ट वास्तुशिल्पीय रचना असलेले हे एक आश्चर्यकारक मंदिर आहे. हे मंदिर धुक्याच्या टेकड्या, तलाव, धबधब्यांच्या मध्यभागी आहे. एक दिव्य नैसर्गिक वातावरण येथे आहे. पत्नी व मुलांसोबत तुम्ही येथे जाऊ शकता. सहावे आहे कापूरबावडी तलाव. कापूरबावडी तलाव हा निजामशहाने बाणेश्वर मंदिराजवळ बांधला आहे. निसर्ग सौंदर्याचे कौतुक करण्यासाठी सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या धुक्याच्या रांगा हे एक नैसर्गिक आश्रयस्थान आहे. तलावावर पक्षी निरीक्षण आणि बोटिंग देखील येथे करता येते. सातवे, पिंपरी गवळी.
पिंपरी गवळी हे मुख्य शहरापासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर असलेले एक छोटेसे गाव आहे. निसर्गप्रेमींसाठी शहरापासून दूर जाऊन सुंदर शांत ग्रामीण भाग एक्सप्लोअर करण्यासाठी आणि उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. येथे तुम्ही कुटुंबासह नक्की भेट देऊ शकता. येथील वातावरण सुंदर व शांत आहे. आठवे, रंधा धबधबा. अकोले तालुक्यातील रंधा धबधबा भंडारदरा बस स्टॉप पासून सुमारे 10 किलोमीटर अंतरावर आहे. नगरमधील सर्वात मोहक पर्यटन स्थळांपैकी हे एक आहे. प्रवरा नदीवर 170 फूट उंचीवर हा धबधबा तयार झाला आहे. निसर्ग सौंदर्याने भरलेले हे एक शांत व निसर्गरम्य ठिकाण आहे. येथे तुम्ही तुमच्या जोडीदाराला घेऊन नक्की जाऊ शकता. नववे आहे डोंगरगण. नगर शहरापासून हे ठिकाण अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर असल्याने या ठिकाणी सहज कोणीही पोहोचू शकते. गेल्या काही वर्षापासून या परिसरात प्रेमी युगुलांची संख्या वाढली आहे. त्यामध्ये कॉलेज तरुण तरुणींची संख्या जास्त आहे. डोंगर टेकडी, खोलदरी, घनदाट जंगल यामुळे एकांत मिळतो. डोंगरगण शेजारी गोरक्षनाथ गड, मांजर सुंबागड, वांबोरी घाट परिसरात प्रेमी युगलांची वर्दळ दिसून येते. दहावे, निघोज. पारनेर तालुक्यातील निघोज येथील रांजण खळगे ही ऐतिहासिक वास्तू आहे. कुकडी नदीच्या दोन्ही काठा बेसॉल्ट खडक असून नदीने वाहून आणलेले दगड गोटे या खडकावरील खोलगट भागात अडकतात. या प्रक्रियेने कालांतराने खड्ड्यांचे रांजणकार खळग्यात रूपांतर झाले. हा परिसर एकदम शांत आहे. आपल्या प्रेयसीला किंवा बायकोला व्हॅलेंटाईन डेला तुम्ही येथे नक्की नेऊ शकता. मित्रांनो, हा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.